फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशन पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
मतान, बहिरीच्या मतान, तुझ्या पाचवी तत्वाच्या मतान एक मत करून त्याचप्रमाणे तुझा बाराचा आकार बारा पूर्वज सामील करून बाबा नन्हे माई बसमता मी अज्ञान तू आहे सुज्ञान, परंतु तुझ्या चतुर्सीमेतले माई बसमता आज माई बसमता तुझ्या चतुर्सीमेत माई बसमता महायुतीचे माई बसमता
जिल्हा परिषद उमेदवार.
महा महायुतीचे उमेदवार माई बसमता पंचायत समिती यांनी.
साहेब, आज महायुतीचा प्रचाराचा शुभारंभ खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये खारेपाटण येथे होतोय, तर आजच्या प्र प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आपण काय सांगाल?
शंभर टक्के आज खारेपाटणच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा आपण नारळ ठेवून शुभारंभ केलेला आहे आणि ह्या दोन्ही एक जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती भरघोस मताने निवडून येतील. याच्यासाठी आपल्याला पालकमंत्री नारायण राणे, नितेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील, आमचे विद्यमान खासदार कुडाळ मालवणचे निलेश राणे असतील, दीपकभाई केसरकर असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही महायुती शंभर टक्के पन्नासच्या पन्नास जिल्हा परिषद आणि शंभरच्या शंभर पंचायत समिती शंभर टक्के निवडून येतील एवढी मला खात्री आहे.
अ, सर, या ठिकाणी आपण बघितलं तर महायुतीच्या अ, एकंदरीत जागा वाटपामध्ये अ, समाधानकारक जागा महायुतीला तो दोन्ही पक्षांना मिळालेल्या आहेत, परंतु काही नाराज कार्यकर्त्यांकडून सुद्धा अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ. तर ही नाराज कार्यकर्त्यांची नाराजी आपण कशी काय दूर करणार?
अजून फार मागे घ्यायला वेळ आहे. सत्तावीस तारीखपर्यंत हे शंभर टक्के नाराजी त्यांची दूर होईल. आणि काही प्रत्येकाने काम केलेलं असतं, दोन अडीच वर्ष जिल्हा परिषद समा पंचायत समिती म्हणा, त्याच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपण त्या ठिकाणी जावं, पण आपले दोन ते तीन कार्यकर्ते असतात, एकाला कोणाला तरी उमेदवारी मिळते, दुसऱ्याला मिळत नाही, पण त्या त्याचं मनधरणी करणं किंवा त्याचं समाधान करणं ह्या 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 मतदारसंघातून पालकमंत्री स्वतः करतील.
तळेकर साहेबजी, आज या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा आपण या ठिकाणी खारेपाटणला आलेला आहात आणि प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, अ, तर आपण आजच्या शुभारंभ प्रसंगी काय सांगता?
नेहमीप्रमाणे म्हणजे आपण प्रत्येक निवडणुकीला या ठिकाणी येऊन आम्ही नारळ फोडतो आणि आमच्या प्रचाराचा शुभारंभ याच मंदिरातून करतो. त्याचप्रमाणे आजही केलेला आहे. आपल्या दुसऱ्या मंदिरात यात्रा आहे, त्यामुळे या ठिकाणी गाराणी वगैरे सर्व गुरुवांनी आमच्या केलेल्या आहेत.
आणि हे सर्व मानकरी मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने प्रत्येक वेळी आमच्या बरोबर उभे असतात. यातूनच आपल्याला समजेल की या ठिकाणी या खारेपाटण विभागामध्ये दोन्ही आमचे तिन्ही उमेदवार, दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद, आम्ही युतीमध्ये लढतोय आणि युतीचा एकदम भरघोस मताने, जसं आम्ही विधानसभेला चार हजाराचं मताधिक्य या विभागाने जिल्ह्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य दिलं आहे, तेच मताधिक्य अबाधित ठेवून याही वेळी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तशाच प्रकारचं मताधिक्य जाईल, यामध्ये कुठलंही दुमत नाही.
अ, साहेब, या ठिकाणी बघितलं तर आपण ज्यावेळी अर्जांची छाननी कणकवलीला या ठिकाणी होती आणि त्यावेळी आपण एक वक्तव्य केलं होतं की खारेपाटण जिल्हा परिषद मतदारसंघ हा बिनविरोध करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. तर त्या दृष्टीने उबाठाचा सुद्धा उमेदवार या ठिकाणी उपस्थित भर फॉर्म भरलेला आहे आणि काही अपक्षसुद्धा या ठिकाणी दाखल झाले, तर त्या दृष्टीने आपण काय सांगाल?
नक्कीच मी बोललो ते त्या ठिकाणी, पण आमचा प्रयत्न होता पण की बिनविरोध जर झाली तर या जिल्हा परिषदेचं एक चांगला पायंडा आपण घालून देऊ, पण तशा प्रकारचं कुठलंही वातावरण या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यामुळे आम्ही जे प्रत्येक वेळीप्रमाणे आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आम्ही घरोघरी प्रत्येक मतदाराच्या घ पर्यंत पोहोचणार आणि ज्या पद्धतीने आम्ही प्रत्येक वेळी आमच्या प्रचार यंत्रणा असते त्या प्रचार यंत्रणा राबवणार आणि मतदानातूनच भरघोस मतदान घेऊन आम्ही समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट कसं जप्त होईल याकडे लक्ष देऊन आम्ही यापुढे यंत्रणा आखणार आहोत.
अ, या इथे आपण बघितलं तर खारेपाटण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघामध्ये आपल्याच भाजप पक्षाचे काही उमेदवार अपक्ष म्हणून फॉर्म दाखल केलेले आहेत, तर या अपक्षांना आपण कशा प्रकारे रोखणार आहात?
अपक्ष प्रत्येकाची इच्छा असते की या निवडणुकीला उभं राहायचं आणि त्याचप्रमाणे फॉर्म भरले गेले आहेत आणि युती धर्म म्हणून युतीतून आपल्याला ही खारेपाटण पंचायत समिती आम्ही शिवसेना म्हणून लढतो आहोत आणि युती एकदा झाल्यानंतर आमच्यात कुठलाही भेदभाव होणार नाही. जे अपक्ष आहेत, जसंच आग्रे साहेब बोलले, सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस तारखेपर्यंत आम्ही त्यांची मनधरणी करणार. कुठल्याही परिस्थितीत अपक्ष हे थांबणार आहेत, फॉर्म पार्टी घेणार आहेत, अशा प्रकारची आमच्या मनामध्ये आशा आहे. आणि जरी पार्टी मागे नाही घेतले तरी पण युतीचा प्रचार होऊन युतीचे उमेदवार आमचे गुरु शिंदे आहेत, गुरु शिंदे आणि हे दोन्ही उमेदवार, हे तिन्ही उमेदवार आम्ही भरघोस मतांनी निवडून आणू अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
प्राचीताई, या ठिकाणी खारेपाटण जिल्हा परिषदेमध्ये आपण अधिकृत महायुतीच्या उमेदवार आहात. आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आजच्या शुभारंभाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी काय सांगाल?
अ, नेहमीप्रमाणेच आपल्या गावातून ह्या रवळनाथ मंदिरातून अ, प्रचाराचा शुभारंभ अ, झालेला आहे आणि मला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या गावातील ही जी अ, लोक जी ही जनता उपस्थित इथे राहिली आहे, यावरूनच आपल्याला खात्री होईल की अ, विजयाचा अ, विजयाचा जो विजयाचा जो अ, विजयाचा हा मार्ग आमचा मोकळा आहे आणि विजयाचा जो अ,
बोला. मार्ग.
हे आहे तो आम्हालाच मिळणार आहे. त्याच्यामुळे अ, आम्ही सगळ्यांचा उत्साह बघून मला आज खूप बरं वाटतंय. माझा सुद्धा उत्साह वाढलेला आहे. सर्वच अ, पदाधिकाऱ्यांचे, अ, आमचे सन्माननीय अ, म- मंत्री साहेब, आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेश सा- साहेब, तसेच सन्माननीय अ, केंद्रीय मंत्री राणे साहेब, अ, इथले अ, दिलीप तळेकर साहेब, जठार साहेब अ, आणि सर्वच पदाधिकारी, माझे अ, सर्व ग्रामपंचायतचे सर्व अ, सर सर्वच ग्रामपंचायतचे सर्व सरपंच, सर्व गावातील बूथ अध्यक्ष, अ, सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य, सर्वच कार्यकर्त्यांचे अ, मी आभार व्यक्त करते. अ, या सर्वांनी आम्हाला खूप अ, प्रोत्साहन दिलेलं आहे आणि या सर्वांच्या मेहनतीचं फळ आम्हाला नक्कीच मिळेल.
आज kharepatan येथे महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि आपण पंचायत समितीची निवडणूक या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून लढवत आहेत. अ, शिंदेजी, आपण काय सांगाल? आजचा शुभारंभाचा दिवस आहे आणि आपण जनतेला काय सांगू इच्छिता?
आपण नेहमीप्रमाणेच ह्या निवडणुकीला ज्यावेळी सामोरं जातो त्यावेळी सर्वप्रथम आपण रवळनाथ खारेपाटण रवळनाथ मंदिरात प्रचाराचा नारळ ठेवून प्रचाराचा प्रचाराचा शु शुभारंभ करतो. तसंच या वर्षी पण आपण प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. तसेच आज महायुती म्हणून खारेपाटण पंचायतसाठी पंचायत समितीसाठी माझी माझ्या नावाची जी शिफारस झाली आणि माझं नाव जे मला जे ए बी फॉर्म मिळाला त्याबद्दल सर्वप्रथम मी महायुतीचे आभार व्यक्त करतो.
आपण खारेपाटण ग्रामपंचायतचे सदस्य आहे, लोकांशी आपला जनसंपर्क आहे. येणाऱ्या आपल्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला पूर्ण विश्वास आहे की आपण खारेपाटण पंचायत समिती मतदारसंघातून अ, विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळणार आहात?
शंभर टक्के. तसेच माझ्याबरोबर महायुतीची एवढी जी मोठी ताकद आहे त्या ताक त्या ताकदीच्या जीवावर आणि या सर्व कार्यकर्त्यांच्यावर शंभर टक्के माझा निश्चित विजय होईल.
त्याचबरोबर खारेपाटणच्या अ, लोकांचा जो महायुतीमधला काही जो नाराजीचा सूर आहे हा आपण कशा प्रकारे या ठिकाणी दूर करू इच्छिता?
महायुतीचं म्हणाल तर महायुतीचे जे उमेदवार आमचे ज्येष्ठ नेते रमाकांत राऊत जे आहेत ते तर आमचे गुरुवर्यच आहेत आणि ते नक्कीच थांबतील याची मला खात्री आहे. दुसरे उमेदवार आहेत आमचे रफिक नाही, ते तर आमचे मित्रच आहेत. मला अशी खात्री आहे की तेही माझ्यासाठी थांबतील आणि नक्कीच ही विरोध आम्ही बिन ही निवडणूक बिनविरोध व्हायचा प्रयत्न करू.
आज खारेपाटण येथे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांचा महायुतीच्या वतीनं या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. अ, राजाजी जाधव, आपणाला तरळी पंचायत समितीमधून अधिकृत पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे, तर आजच्या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी आपण काय सांगाल?
हे बघा, आज प्रथमतः आपण मंदिरामध्ये येऊन अ, नारळ फोडून आपण शुभारंभ केलेला आहे प्रचाराचा. आम्ही तिघंजणं महायुतीचे उमेदवार आहोत, जिल्हा परिषद एक आणि पंचायत समिती दोन, तराळा आणि खारेपाटण. आणि महायुती म्हटल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे, हा आमचा बाळाबंधूंचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये आपण प सर्वांनी मिळून या कार्यकर्त्यांनी परंपरा राखलेली आहे. आम्ही चार हजारचा साडेतीन चार हजारचा मताधिक्य आपण प्रत्येक निवडणुकीला आपण दिलेला आहे आणि तसंच आता यावेळी पण राहील अशी आम्हाला खात्री आहे.
अ, एकंदरीत जर बघितलं तर खारेपाटणमधले तिन्ही जे उमेदवार आहेत महायुतीचे, हे या ठिकाणी विजयाकडे वाटचाल करतील असा सगळ्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. तरीसुद्धा तरळ्या पंचायत समितीमधून अ, आपला जवळजवळ विजय हा आपल्या कार्यकर्त्यांच्या स्वबळावर अ, विजयाकडे वाटचाल करणार आहे असं म्हटलं जातं. ही गोष्ट खरी आहे का?
होय, साहजिकच आहे. हा मतदारसंघात असताना तुम्हाला माहिती आहे, आता पत्रकार लोकांना एक तुम्हाला एक परंपरा माहिती आहे. ही परंपरा आमच्या बाळावंजू साहेबांनी का स्वर्गीय बाळावंजू आमचे हे त्यांनी ते आम्हाला हे कार्यकर्ते असे घडवले आहेत, निवडणूक लढवायची तर जितायचीच आणि आमच्या सामने काय प्रतिस्पर्धी कोण असं नाहीच आहे असं आम्ही सांगतो. आणि आम्ही शंभर टक्के सामनेच्या माणसांचा डिपॉझिट पण आम्ही जप्त करू, कोण उभा राहिला तर राहत असेल तर. आणि शक्यतो आम्ही फॉर्म पाठी घ्यायचा प्रयत्न करणार आहे, ना राहिलं तर सामनेच्या लोकांचा आम्ही डिपॉझिट जप्त करणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.